तेच ना, सगळ्यांनाच फक्त उत्तरं हवीत. खरा जो प्रश्न असतो ना, तो कुणालाच ऐकायचा नसतो. आता मी जर म्हटलं की मला वेगळं काही करायचं आहे, तर लगेच म्हणतात, हा फक्त हट्ट आहे याचा. हट्ट? अरे हट्ट म्हणजे एखादं खेळणं हवं होतं ना असं लहानपणी. हट्ट. माझ्या आत जे आहे ना ते ते हट्ट नाही, ते भूक आहे जगण्याची. मी रोज पाहतो या लोकांना, जगतात पण जगत नाहीत. नोकरी, पगार, घर हे सगळं आहे असं तर, पण त्यांच्या डोळ्यात ना ती ती चमक नाही. नाही, मला तसं जगायचं नाही. मी पडलो तरी मी माझ्या स्वतःच्या रस्त्यावर पडेन. लोक हसतील, हसू देत, पण ती माझ्या स्वतःच्या स्वप्नांवर हसतील. आणि जर मी जिंकलो तर ही दुनिया मला विसरणार नाही.